हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमः नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. ओम गण गणपते नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास संकष्ट चतुर्थी व्रतासंबंधी महत्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, संकष्ट चतुर्थी शके 1947, विश्वावसू नाम संवत्सर, उत्तरायण, वसंत ऋतू, चैत्र मास, कृष्ण पक्ष. श्री गणेश भक्तांसाठी काही महत्वाचे मार्गदर्शन मित्रांनो याप्रमाणे आहे. मित्रांनो, संकष्ट चतुर्थी बुधवार दिनांक 16 मार्च 2025 रोजी आहे. चतुर्थीला सुरुवात बुधवार दिनांक 16 मार्च रोजी दुपारी 1:18 होत आहे आणि समाप्ती गुरुवार दिनांक 17 मार्च 2025 रोजी दुपारी 3:24 होत आहे. मित्रांनो, मुंबई भागात चंद्रोदय रात्री 9:51 आहे. मित्रांनो, अचानकपणे कोणत्याही प्रकारचे अशौच जर आपणास आले आहे तर प्रत्यक्ष श्री गणेश दर्शन घेऊ नका, केवळ उपवास करा. श्री गणेश मंत्र जप माळेविना उपवास काळात सतत करत राहा. मंत्राचे हवन मात्र करू नका. मित्रांनो, गणेश मंदिरात जाणे देखील आपल्याला टाळायचे आहे. दुरून देखील आपण दर्शन घ्यायचे नाही. मित्रांनो, आपण जर जानवेधारी श्री गणेश भक्त असाल तर आपल्या देवघरातील शास्त्रमान्य श्री गणेश मूर्तीवर श्री गणपती अथर्वशीर्ष आणि अभिषेक युक्त सेवा रोजच्या प्रमाणे करावी. आपण श्री गणेश मंदिरात नाही गेला तरी चालेल मित्रांनो. मित्रांनो, इतरांनी मात्र चतुर्थी काळात कधीही विधिवत दर्शन घ्यावे. सोबत काही पूजा सामग्री घेऊन जाता आली तर अवश्य घेऊन जावे. उदाहरणार्थ तीळ तेल, गायतूप, मोठ्या वाती, ओला धूप, श्रीफळ, गोड ऋतुफळे, 21 दुर्वांची जुडी, फुले व फुलांचा हार इत्यादी मित्रांनो. अन्यथा दानपेटीत काहीतरी योग्य अशी रोख रक्कम टाकावी. बापाला आपल्या शुभांकानुसार प्रदक्षिणा घाला मित्रांनो.
मित्रांनो, बाप्पाचा प्रसाद पुजारीकडून मिळालेला ग्रहण करा. हजर भक्तांना वाटण्यासारखा काही प्रसाद आपणाजवळ असेल तर अवश्य वाटप करा, अन्यथा बाप्पा समोर ठेवा. तेथील पुजारी येणाऱ्या भक्तांना तो प्रसाद देत राहतील. मित्रांनो, यानंतर जागा मिळेल तेथे बसून श्री गणेश गायत्री मंत्राचा जप माळेविना 10 मिनिटे करावा. आपणास वेळ असेल तर श्री गणेश स्तोत्र देखील पठन करावे. आपल्या घरी आल्यानंतर प्रथम अर्धसुचिर्भूत व्हावे. मित्रांनो, चंद्रोदय देवघरातील श्री गणेश मूर्ती व फोटोची पंचोपचार पूजा आपल्याला विधिवत करायची आहे. मित्रांनो, चंद्रोदय देवघरासमोर आसन टाकून बसा, दीप धूप लावा, सर्व देवतांना नमस्कार करा. तांब्यातील पाण्यावर उजव्या हाताच्या अनामिकेने ओम काढा. भांड शुद्धी, दिशा शुद्धी याप्रमाणे करा. यानंतर आचमन करा, प्राणायाम करा आणि आजच्या पूजेचा संकल्प सोडा. मित्रांनो, आपल्या उजव्या हातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या तळहातावर आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. रात्रीच्या पूजेचा संकल्प असा आहे मित्रांनो. हरोम शिव शिव शंभो राज प्रवर्तमानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रवाणी शालिवान शके 1947 प्रभवादी षष्ठी संवत्सरानामध्ये विश्वावसु नाम संवत्सरे उत्तरायणे वसंत ऋतू चैत्र मासे कृष्ण पक्षे सौम्य वासरे अनुराधा नक्षत्रे व्यतिपात योगे भवकरणे संकष्ट चतुर्थी शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न मिकळप्पा मोहपात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर पित्यर्थ विधिवत पंचोपचार श्री गणेश व चंद्र देवता पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो, आता शंख व घंटेची परत पूजा आपल्याला करायची आहे सकाळसारखी. अर्थात त्यांना स्नान घालायचे नाही, पण फक्त आपण अक्षत आणि फुले वाहू शकता. मित्रांनो, या विशेष पूजेत कलशस्थापना जर आपण केली असेल तर कलशाची पूजा आपल्याला करायची आहे पंचोपचार. श्री गणेश मूर्तीवर वा फोटोवर दर्भाच्या काडीने थोडे पाणी शिंपडा वा फुलाने का पाणी शिंपडा. थोड्या कोरड्या वस्त्राने फोटो पुसून स्वच्छ करा. फोटो परत जागेवर ठेवा आणि पाणी शिंपडलेले फूल जे आहे ते फोटो समोर ठेवा. मूर्ती असेल तर मात्र उचलू नका. पाणी शिंपडलेले फूल या मूर्तीसमोर आपल्याला ठेवायचे आहे. मित्रांनो, गणेशाच्या कपाळी हळद, कुंकू, चंदन, गुलाल, सिंदूर, अक्षत लावा. 21 दुर्वांची जोडी वा लाल रंगाचे वा तत्सम रंगाचे जर फूल आपल्याकडे उपलब्ध असेल तर ते आपण वाहायचे आहे. मित्रांनो, धूप दीप लावा, जे आपण याआधीच लावलेले. आता फक्त आपल्याला धूप दीप 3-3 वेळा अर्धचंद्राकार ओवाळायचे आहे. मित्रांनो, देवघरासमोर पाण्याचा भरीव चौकोन अर्थात पाटावर भरीव पाण्याचा चौकोन आपल्याला काढायचा आहे आणि यावर सर्व देवतांसाठी महानैवेद्य ठेवायचा आहे. नैवेद्य विधिवत गायत्री मंत्राने दाखवायचा आहे. मित्रांनो, यानंतर स्वतःभोवती एक प्रदक्षिणा घालायची आहे. आता पंचारतीने सर्व देवांना 3 वेळा अर्धचंद्राकार आपल्याला ओवाळायचे आहे. श्री गणेश, शंकर व देवीची आरती आपल्याला घ्यायची आहे. 3 आरत्या कमीत कमी. शेवटी कापूर आरती घ्या, घाली लोटांगण घ्या, मंत्र पुष्पांजली घ्या, जय जयकार घ्यावा, राष्ट्रीय प्रार्थना घ्यावी, क्षमा प्रार्थना देखील पूजेच्या शेवटी घ्यावी. शेवटी 2 वेळा आचमन करायचे आहे. एक पळी पाणी तान्हात सोडायचे आहे. मित्रांनो, श्री गणेश गायत्री मंत्राचा जप 10 मिनिटे आपल्याला माळेविना परत आपल्या घरी करायचा आहे, मंदिरात केला असला तरी. मित्रांनो, या वेळेपर्यंत चंद्र बराच वर आलेला असणार आहे, तेव्हा या चंद्राची पूजा आपल्याला पंचोपचार करायची आहे. आणि यानंतर मात्र सर्व उपवासकर्त्यांनी आता आनंदाने आपला उपवास सोडायला बसायचे. मित्रांनो, अशा प्रकारे विधिवत संकष्ट चतुर्थी निमित्त श्री गणेश व चंद्राची विधिवत संकल्प सोडून केलेली पूजा आपल्या नावे पुण्य जमा करून जाते. परिणामी आपले जीवन सुख, समृद्ध व शांतीने भरून जाते मित्रांनो. कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा संकष्ट चतुर्थी निमित्तचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.